Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील नूल या गावचे युवा जनता दलाचे नेते अजितरावजी शिंदे यांची त्यांच्या कुटुंबियासोबत जनसुराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनयरावजी कोरे यांनी भेट घेतली असता अजितरावांनी जनसुराज्यसारख्या स्वच्छ पक्षात स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त करीत सावकारांसोबत दिलखुलास मनमोकळ्या गप्पा केल्या.
स्थिती अशी आहे साहेब, म्हणजे कसं, ज्यावेळी साहेबांची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळी मला म्हणजे मनापासून खरं वाटलं, खरं सांगतो तुम्हाला की खरोखर एक उमेदवार असा पाहिजे होता जो या कुठल्याच घाणीत नसावा, कुठल्या पक्षीय ह्याच्यात नसावा. जनस्वराज्यमध्ये हा स्वच्छ पक्ष आहे, त्याच्यावर डाग नाही आहे कुठला. त्यामुळे काल दादा भेटले मला, म्हणून आज बाळासाहेब भेटले. त्यांच्या योगानं कदाचित साहेब मी 24 वर्षापूर्वी तुम्हाला जॉईन झालो असतो.
चाललं होतं आपलं योग आला.
24 वर्षापूर्वी मी तेवढ्यासाठी धावत पळत ह्याला चिंचेवाडीला कार्यक्रम होता, तेवढ्यासाठी धावत पळत आलेलो होतो.
चिंचेवाडीला.
त्या योग झाला नाही माझा, हरकत नाही म्हटलं. पण खरोखर साहेब गरज तुमच्यासारख्या माणसाची आज आहे असं वाटतंय. आता इथं सर्व पक्षीय जंजळ दिसतंय, चिडू नका मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मोठ्या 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 मोठे मोठे नेते, मोठे मोठे हे कोण आहेत ना, या लोकांनी त्यांच्याकडे सोपवत का नाही?
शेतकरी सभेमध्ये उत्स्फूर्त बोलायला. आता काल मुतनाळा सभा होती, साहेबांना थेट
फार कुचंबना व्हायला शेतकऱ्यांची, ऊसवाल्यांचं.
हे जरा तुम्ही भेटला म्हणजे
मी जाहीर केलेला आहे, जर का ह्या वर्षी त्यांना गडहिंग्लज चालवायला जमला तर ठीक आहे, नाही तर 100% पुढच्या वर्षी मी गडहिंग्लज घेऊन चालवणार.
आणि साहेबांचं विजय मला पटले साहेब.
मुश्रीफ साहेब फक्त हे विधानसभा
ते काय राजकारण त्याच्यासाठीच ते टेकू दिला.
त्या कारखान्याचा कारखान्याचा विषय हा पूर्णपणे राजकारण यासाठी ठेवलेला आहे साहेब.
नाही, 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 नाही.
त्या राजकारणाच्या ह्याच्यात हे साहेब पण तिथं होते खुर्चीवर. असू दे, हे सुद्धा माझ्यासारखे तडकाफडकी आहे, त्यामुळे काय विषय नाही. पण साहेब कसं आहे की तो कारखाना जगावा किंवा ते कामगारांसाठी किंवा अशी परिस्थिती नाही. पण जर आता सीझन चालू झाल्यानंतर खरी ओढ शेतकऱ्याची दिसायला चालू होती. यांचा काय नाही अगदी रुबाबात तिथे हे केलेलं आहे हो, ते काय भीती नाही आपल्याला. वारणा सहकार्याचं काय हेच करायचं नाही. मी दोन वेळा दादांबरोबर आलो साहेब, पण त्यावेळी आपली भेट झाली नाही.
भविष्यात कदाचित आपणही ही बाजू उचलू शकतो अशा भावना यावेळी अजितदादा यांनी जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून व्यक्त केल्या.
नाही. कदाचित काही दिवसानं
जनसुराज्य उचला उचला.
ही बाजू उचलेन साहेब.
म्हणूनच म्हटलं ती वेळ चांगली आलेली आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.